सोलापूरमधील कंबर तलाव परिसरात किरकोळ वादातून दोघांना मारहाण. सोलापूरच्या विजापूर रोडवरील कंबर तलाव परिसरात गाडी काढण्याच्या किरकोळ वादातून दोन व्यक्तींना बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना बुधवारी दुपारच्या सुमारास घडली. पोलिसांनी तातडीने कारवाई करत तीन संशयितांना ताब्यात घेतले आहे. सोलापूरच्या विजापूर रोडवरील कंबर तलाव परिसरात गाडी काढण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात दोन व्यक्तींवर दारूच्या बाटल्या फेकून हल्ला करण्यात आला. जखमी जुबेर मौलासाब शेख, राहणार विजापूर रोड, सोलापूर आणि शौकत दावलत्तार, राहणार 2 नंबर झोपडपट्टी, विजापूर रोड, सोलापूर. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मारहाणीमुळे परिसरात मोठी गर्दी जमली होती. पोलिसांनी तक्रार नोंदवून तीन संशयितांना ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. जखमींना तातडीने सोलापूर येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. जखमींनी मीडियाशी बोलताना सांगितले की घटनास्थळी 2 ते 3 जण दारू पीत बसले होते. जुबेर शेख यांनी आपली गाडी काढण्यासाठी संशयितांना विनंती केली असता त्यांनी "आम्ही दारू पितोय, थांब" असे सांगितले. यावरून वाद वाढला आणि संशयितांनी दारूच्या बाटल्या फेकून त्यांच्यावर हल्ला केला, ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले.
और उसका हाथ फटा. मैं छुड़ाने गया तो फिर मेरे को दारू की बोतल से मारे सर. मेरे को तीन टाके पड़े, मेरे दोस्त को तीन टाके पड़े. फिर वो पुलिस वो डिपार्टमेंट के हाथ में वो पब्लिक पकड़ के वो तीनों को दी. डिपार्टमेंट है 112 कौन कॉल करे हमको भी नहीं मालूम. फिर डिपार्टमेंट आने के बाद पब्लिक उनको तीन जन को पकड़ कर दी. फिर हमको बोलिए सदर बाजार जाओ. फिर हम सदर बाजार गए तो वहाँ से कागज़ दिए. हम सिविल हॉस्पिटल में आए, हमारा उपचार करे.
ये घटना कितने बजे हुई?
ये घटना देखो सर, 2:30 बजे थे, 2 से 2:30 बजे थे.
शाम के?
नहीं, दोपहर के सर, दोपहर के 2:30-3 बजे थे.
अभी कितने लोग जख्मी है, मतलब कितने लोगों को चोटें आई है?
मेरे को और मेरे भाई दोस्त को चोट आई.
आपके दोस्त को मतलब कहाँ?
उसका हाथ फटा पूरा, ऐसा अंगठा फटा पूरा.
अच्छा, वो क्या एडमिट है क्या अभी?
नहीं, उसको दो टाके गिरे.
हाँ.
उसको भी दो टाके गिरे. अभी वो आएंगे, क्या आ गए.
अच्छा.
इनको भी हाथ फट गया.
एग्जिट कहाँ?